मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, 6 तारखेला लोकसभेचे पूर्ण निकाल लागून गेले होते. आज 20 तारीख आहे आणि 5 तारखेपासून म्हणजे जवळपास आज समजा 15 दिवस झालेले आहेत. त्यानंतर आत्ता 24ला वगैरे अधिवेशन आहे असं म्हणतात. आता त्यातही पुन्हा काय होते माहीत नाही. गंमत अशी आहे की मोदी हे पहिल्यांदा झालेलं आहे की हे एक तर मंत्रिमंडळ स्थापन झालं घाई गडबडीमध्ये, राज्य आमचे राष्ट्रपती सुद्धा म्हणजे फारच घाई गडबडीमध्ये काय त्यांनी ताबडतोब बोलावलं, सरकार स्थापन करायला सांगितलं, पण त्यांना मेजॉरिटी वगैरे सिद्ध करायला काही सांगितलं नाही राष्ट्रपतींनी. घरगुती मामला असल्यासारखे त्या वागल्या असो. पण मोदींनी विशेष म्हणजे गंमत अशी आहे की मोदी संसदीय बोर्डाची मिटिंग घ्यायची असते, विधान म्हणजे लोकसभेच्या सदस्यांची, भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे प्रत्येक पक्षाच्या सदस्यांची मिटिंग होते. तिथे त्या मीटिंगमध्ये एक ठराव पास केला जातो की हा आमचा नेता आहे, आणि मग त्या नेत्यानं सरकार म्हणजे राष्ट्रपतीकडे आपला प्रस्ताव, आपली विनंती करायची की आम्हाला सरकार स्थापन करण्याची आमची तयारी आहे, आम्हाला तुम्ही परवानगी द्या. मुख्य मुद्दा असा आहे की भारतीय जनता पार्टीच्या 240 म्हणजे 240 जे खासदार आहेत त्यांची मिटिंगच झालेली नाही हो, मीटिंगच झालेली नाही. मोदींच्या घरचे सगळे नोकर असल्यासारखे ना संघाचं त्यांनी ऐकलं, ना कोणत्या आमदारां खासदारांचं ऐकलं, ना राजनाथ सिंग, ना गडकरी, ना कुणी ना कुणी, मीटिंगच घेतलेली नाही त्यांनी. आणि तरीही मोदींनी सरळ सरळ म्हणजे खरं म्हणजे राष्ट्रपतीला बनवलं, फसवलेलं आहे राष्ट्रपतीला. लोकशाहीचे संकेत खऱ्या अर्थानं त्यांनी बाजूला टाकलेले आहेतच नाही, मोडतोड केलेले आहेत. हे गंभीर प्रकरण आहे. त्या दृष्टीने जर विचार केला ना, अत्यंत बेजबाबदारपणे मोदी यांनी राष्ट्रपतींना कळवून टाकलं की बाबा मी NDA आघाडीचा अध्यक्ष झालेलो आहे, नेता झालेलो आहे, म्हणून आम्हाला NDA आघाडीला सरकार स्थापन करण्याची परवानगी द्या. पण भाजपाच्या खासदारांनी कुठे तुम्हाला सह्या दिलेल्या आहेत? दिल्याच नाही आहेत. मग त्यांनी धातूर मातूर घेतले असेल, जोडलं असेल वगैरे वगैरे वेगळं, पण हे साऱ्या देशानं पाहिलेलं आहे की मोदींनी राष्ट्रपतींची दिशाभूल केली. हे गंभीर प्रकरण आहे खरं म्हणजे मला तरी वाटते. नैतिकदृष्ट्या तरी हे अतिशय गंभीर प्रकरण आहे. कायद्याच्या भाषेत काय आहे माहित नाही, पण गंमत अशी आहे की तसं नीती आपल्या भारतीय जनता पार्टीचे जे हे मोदी आहेत, शहा आहेत, योगी आहेत, ही जी प्रमुख टीम आहे ना, यांच्याकडे नीतिमत्तेचा काही संबंधच नाही. नीतिमत्तेशी यांचा काय संबंध? यांना देशामध्ये अराजक माजवणं याच्या पलीकडे दुसरा आनंद यांच्या दृष्टीने यांच्या लिस्टमध्ये नाही आहे असो. तर त्यामुळे त्यांनी संसदेला बिलकुल भारतीय जनता पार्टीला अक्षरशः म्हणजे बिलकुल न जुमानता कसपटा समान समजून त्यांनी काय केलं, सरळ त्यांच्या राष्ट्रपतीकडे गेले. राष्ट्रपती त्यांचेच म्हणजे ते ताटाखालचं काय म्हणू आपण असते ना, तशासारखी परिस्थिती राष्ट्रपतींनी का करून घ्यावी मला हे कळत नाही. मान सन्मान या देशाचा आणि त्या पदाचा तरी ठेवा. तुम्हाला नसेल मान, तुम्हाला नसेल सन्मान, तुम्हाला नसेल स्वाभिमान, पण अरे देशाच्या राष्ट्रपती आहात तुम्ही, काहीतरी जरा तुम्ही काय तिथे पोराबाळासारखं त्यांना दही वगैरे हे करताय.
तर मुद्दा कसा आहे की हे सगळा तमाशा सुरू आहे, हा सगळा पोरखेळ सुरू आहे. आणि आता तर मग हे मोदी एवढे घाबरले का? खरं म्हणजे मिटिंग घेऊ शकत होते ना, 6 तारखेला निकाल लागले, 7 किंवा 8 तारखेला मिटिंग घेतली असती, काय प्रॉब्लेम होता? पण ते घाबरतात, मोदी घाबरलेले आहेत, मी सांगतो तुम्हाला. बरं, त्यांनी मंत्रिमंडळ स्थापन केलं, त्याच्यानंतर काय केलं, धडाधड धडाधड मंत्रिपद वाटून दिली. म्हणजे ते कसं होते पहा, तुम्हाला सांगतोय, 2-3 प्रकार आपल्याला माहिती आहे की छोटे पोरं असतात की नाही, त्यांच्या खुर्चीचा खेळ असेल किंवा कुठेतरी बसायला जागा मिळत नाही, आपल्याला वाटते की आपली काही इज्जत नाही, आपल्याला काही जागा मिळणार नाही, किंवा असे छोटे छोटे पोरं असतील तर ते जिथे जागा फटाफट खुर्चीवर आपण बसून जातात. म्हणजे मान पाहत नाही, सन्मान पाहत नाही, प्रोटोकॉल पाहत नाही, ते पोरं आपल्या खुर्चीमध्ये बसतात. किंवा काही भिकारी असतात, किंवा एखाद्या ठिकाणी समजा जसं म्हणजे भिकारी जे असतात ना, किंवा आता खूप भुकेलेले लोक आहेत आणि खूप गर्दी आहे आणि त्यांना माहिती आहे की आपल्याला जेवायला मिळेल की नाही मिळेल, आणि मग असं जशी ते लावले समजा जेवणाचे भांडे भांडी लावले की धडधड धडधड त्याच्यावरती एवढी हे करतात, अटॅक करतात. आणि मग ते तशासारखी परिस्थिती मोदींनी काय केलं, जसे आपले मंत्रिमंडळ स्थापन करून धडधड धडधड आपल्या लोकांना त्या त्या खात्यावर बसवून टाकलं. म्हणजे एवढी भीती का? मोदी एवढे का घाबरलेले आहेत? यांनी आधीच्या बदमाशा केलेल्या आहेत ना, यांची जी पापं आहेत ना, यांना वाटलं की आपण 400 वगैरे म्हटलं तर यांना तरी माहीत होतं की 325 350 आपल्या येथील आपली सत्ता येणारच आहे. या मस्तीमध्ये ते होते, या गुर्मीमध्ये होते, या अहंकारामध्ये होते. आणि गंमत कशी झाली की या सगळ्या याच्यामध्ये ते निश्चिंत राहिले. पण नंतर त्यांच्या लक्षात आलं की ते आपलं सरकार धोक्यात येते म्हणून आगी लावल्या, काही ठिकाणी लावल्या गेल्या असतील, कुणी लावल्या त्याचा शोध घेतला पाहिजे, पण तो घेतला जाणार नाही, कारण एवढ्या मोठ्या RDX Pulwama प्रकरण झालं त्याचा शोध हे सरकार घेत नाही, तर त्या आगीचा वगैरे काय घेणार आहे. पण असो, पण गंमत काय झाली की मग मंत्रिमंडळामध्ये त्याच मंत्र्याला तिथे बसवलं, कारण तुम्ही ज्या भानगडी केल्या त्या निस्तरा, तुम्ही व्यवस्थित करा, सरकार केव्हाही पडू शकते हे त्यांना माहिती आहे. पण त्यांना हेही माहीत नाही, कारण त्यांचा बुद्धीशी काही संबंधच नाही, विवेकाशी, भारतीय जनता पार्टीच्या लोकांचा विवेकाशी संबंधच नाही. माफ करा, काही अपवाद जर सोडले ना तर बहुतेक लोक असेच आहेत, भुरटा विचार करणारे. आणि म्हणून यांना कसं वाटतं आता काहीतरी फाईल करेक्ट करा, काहीतरी भानगडी करा. अरे पण ते नवं सरकार झालं, तुमचं सरकार पडलं तर ते तुमची पापं खोदणार आहेत ना, ते खोदून काढणार नाही का? तुम्ही जर नसलेल्या गोष्टी लोकांच्या शिरावर हे करून त्यांना जेलमध्ये टाकता तर तुम्ही केलेली पापं देशाला तुम्ही कसं लुबाडलं, काय काय लुबाडलं, किती फसवलं, किती विदेशामध्ये स्विस बँकेमध्ये तुमचा किती पैसा आहे, कुणाला काय विकलं, कुणाची घरं भरली, हे सगळं माहिती आहे ना लोकांना. आणि नवं सरकार काय चूप बसणार आहेत का? त्याचं तुम्हाला दिसायलाही लागलं ना, ते तुमची कोण कंगना राणावत आल्याबरोबर तिनं जी काही मुक्ताफळं उधळली होती तर तिला म्हणजे खरं म्हणजे करायला नको, त्याचं समर्थन करणार नाही, पण काय करणार संताप. तुम्ही कोणाला अतिरेकी म्हणाल, कोणाला काही म्हणाल, कोणाच्या आईला बापाला काही जर म्हणाल मूर्खासारखं, तर मग तिला एक लगावली तुमच्या थोबाडीमध्ये त्या यानं, तर म्हणजे मग काय करणार त्या बिचारीला? तिचं समर्थन सारा देश तिच्या बाजूने होता, तुमच्या विरोधात होता.
तुमच्या विरोधात होता, याचं कारण की तुम्ही विकृतीच हे केलेली आहे. तसंच मोदींच्या गाडीवरती चप्पल फेकली गेली, हे खरं म्हणजे व्हायला नको, याचं समर्थन कुणी करणार नाही, पण लोकांना आनंद झाला ना. सगळ्या सोशल मीडियावरती पहा, जगामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये ती गोष्ट गेली असेल आणि सोशल मीडिया भरून आहे, तुमच्यावर चप्पल मारली, चप्पल मारली, जोडा मारला, चप्पल मारली, जोडा मारला, चप्पल मारली, सगळे लोक खुश आहेत, आनंदातून उकळ्या, आनंदाच्या उकळ्या फुटत आहेत लोकांना. याचा अर्थ काय, तुम्ही काय कमवलं? सत्तेवरती असणं म्हणजे खुर्चीवर बसणं, लोकांच्या इकडे लोकांना सांगायचं वेगळं, करायचं वेगळं, शेण खायचं आणि सांगायचं की मी बिलकुल उपाशी आहे वगैरे वगैरे, काय लावलं हे तुम्ही लोकांनी? आणि त्याच्यामुळे मोदी कशाला घाबरतायत मी सांगतो तुम्हाला. मोदी घाबरलेले आहेत कारण यांची पापं यांना माहिती आहे, शहाला माहिती आहे की यांनी काय काय पापं केलेले आहेत, यांनी कोणाकोणाला काय काय विकलेलं आहे, देश कसा लुबाडलेला आहे, काय काय भानगडी केलेल्या आहेत, यांची हजार पापं आहेत, हजार पापं आहेत. आणि त्याच्यामुळे वेगळं सरकार आलं आणि इमानदारीनं जर त्यांनी चौकशी केली तर या लोकांना एकतर जेलमध्ये तरी जावं लागेल, नाहीतरी पळून तरी जावं लागेल. हे 100% आहे, याच्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. हे वाचूच शकत नाही, मी सांगतो तुम्हाला, हे वाचूच शकत नाही. ठीक आहे, बाकी लोकांना तुम्ही मारता मारा, आहे तुमचं सरकार, जे काय करायचं करा, काही प्रॉब्लेम नाही, इंग्रजांच्या पेक्षा जास्त खतरनाक आहे. पण असो, मुख्य मुद्दा कसा आहे की मोदी का घाबरतात? संसदेची मिटिंग का घेतली नाही? कारण इथे यांच्या उरावरती त्यांच्याच पक्षामधले लोक कुदले असते. यांना विचारलं असतं लोकांनी, तुम्ही याची चौकशी करणार आहात की का हरलो, का हरलो, कमिट्या बनवणार, कोणाला तरी निरीक्षक म्हणून पाठवणार, नाटक करता तुम्ही. तुम्ही मोदी की गॅरंटी, मोदीचं हे, मोदीचं ते, 63 की 64 वेळा मोदीचं, मोदीचं त्या जाहीरनाम्यामध्ये काहीतरी किती 400 किती वेळा आहेत, मला आकडा नका, शेकडो वेळा तुमचं नाव. भाजपा नाही तिथे, काही नाही, एनडीएचा विषयच नव्हता. आणि हारले म्हणजे मग का योगी जबाबदार? हारले म्हणजे काय महाराष्ट्रातले लोक जबाबदार, फडणवीस जबाबदार? अरे तुम्ही पापच तशी केली ना. कॅन्डिडेट तुम्ही दिले, तुमचे फोटो छापले, तुमचाच कार्यक्रम, तुमचेच मन की बात, तुम्ही म्हणाल तसं, तुम्ही म्हणाल तसा कार्यक्रम, तुम्ही म्हणाल तसे अधिकारी, आणि तरी तुम्ही हारले तर त्याची जबाबदारी काय तुमच्यावरती, फडणवीसांच्या वरती, योगीवरती? हे कोणी सांगितलं? आणि तुमच्यात कारण, आणि हे स्वाभाविक आहे, कारण हे इतके डरपोक लोक आहेत. जो गडबडी करतो की नाही, जो बदमाशा करतो, जो क्रिमिनल असेल, जो कुठे ना कुठे मनामध्ये नियतीमध्ये खोट आहे, जो बेईमानी करतो, कपटी आहे, कारस्थानी आहे, त्या माणसाला सायकोलॉजिकली सतत भीती वाटत असते, कारण तो साऱ्या जगालाच कपटी समजतो, सारं जगच कारस्थानी आहे असं समजतो, आणि त्यामुळे कुठलंही कारस्थान, कोण आपल्या विरोधात कारस्थान करेल याची काही तो सतत भीती बाळगत असतो. आताही मोदी शहा यांना सारखी भीती आहे, कोण कारस्थान करेल माहीत नाही आणि कोण आपल्या विरोधात कट करेल हे माहीत नाही, म्हणजे भीती त्यांच्या मनातली, आणि म्हणून ते लोकसभेच्या त्यांच्याच पक्षाच्या खासदारांच्या समोर जायची सुद्धा यांच्यामध्ये हिंमत नाही आहे, तोंड दाखवायची हिंमत नाही आहे यांची, त्यांच्यासमोर बोलण्याची हिंमत नाही आहे, कारण पक्षामध्ये मोठी बंडखोरी होऊ शकते. आणि म्हणून हे सरकार कसं तरी स्थापन केलं. पण आता नितीश बाबूंनी त्यांना अल्टिमेटम दिला, बरं सगळी पदं आपणच घेऊन घेतली, एनडीए आघाडी म्हणजे काय तुमच्या काय जोडेपुसासाठी आहे? त्यांना असेल ते समजा नितीश कुमारच्या ते कोण आहेत त्यांना जर असेल आनंद तर पुसतील ते, पण चंद्राबाबू हे सगळे बाकीच्या ज्यांना स्वाभिमान असेल ते तर बंडखोरी करतील ना, ते तर तुम्हाला जाब विचारतील ना. आणि त्यामुळे गंमत अशी आहे की ते थप्पडमार प्रकरण असो, चप्पलमार प्रकरण असो, याचा निषेधच करूया आपण, त्याबद्दल वाद नाही आहे. पण तुम्ही बाबा कशाला केली? तुमच्यावरती अशा प्रकारचं झालं तर देशाला जगाला आनंद होतो असं तुम्ही वागला, हे जरा दुरुस्त व्हा ना. आता तरी वेळ गेलेली नाही, अजूनही तुम्ही अरेरावी करणार, अजूनही तुम्ही दंडेली करणार, हिंमत नाही आहे तुमची. आपलेच माणसं बसवून दिले. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की या पहिल्या अधिवेशनामध्येच यांची अशी फजिती होणार, कदाचित हे सरकार पडू शकते, पण इंडिया आघाडीवाले घाई करणार नाहीत. यांच्यातले लोक बरेच फुटणार आहेत, कारण त्यांना माहित आहे की यांच्या बदमाशा माहिती आहेत, यांची पापं माहीत आहेत, यांची अरेरावी माहीत आहेत, हे कुणाकुणाला यांनी अपमानित केलं हे सगळ्यांना माहिती आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की मोदी सारखा डरपोक माणूस या जगाच्या पाठीवर आज नसेल. जरी ते पंतप्रधान स्वतःला म्हणवतात, चेहरा पाहिला का तुम्ही त्यांचा? जरी ते पंतप्रधान त्या पदावर बसले जबरदस्तीनं, अनधिकृतच आहे खरं म्हणजे त्या अर्थानं, अजून काही ते विधान म्हणजे लोकसभेमधले, ही लोकसभा सुद्धा अस्तित्वात आलेली नाही आहे खरी, म्हणजे निवडणूक झाली पण जोपर्यंत शपथविधी होत नाही खासदारांचा, नवनिर्वाचित खासदारांचा, तोपर्यंत ती संसद अस्तित्वात येत नाही. अस्तित्वात नसलेल्या संसदेचे हे प्रधानमंत्री आहेत, त्या संसदेचे हे प्रमुख आहेत. त्याच्यामध्ये राष्ट्रपतींनी त्यांना काय ते त्यांच्या बाजूने हे केलं, त्यांनी सुद्धा गडबड केली राष्ट्रपतींनी, त्या पापाचा परिपाक म्हणून हे पंतप्रधान सध्या तरी आहेत. त्यांनी ताबडतोब आता तरी हे घ्यावं. आणि खरं म्हणजे अधिवेशन आता आहेच, त्यामध्ये पुन्हा आता ओबीसी आरक्षणाचा मुद्दा येणार आहे, कारण हायकोर्टानं, बिहारच्या हायकोर्टानं 65% आरक्षण त्यांनी नाकारलेलं आहे. त्याच्यामुळे आपले नितीश कुमार तो बॉम्ब यांच्यावर टाकतात की काय, आणि देशामध्ये ओबीसीच्या आरक्षणासाठी देश आता जागा होतो आहे, त्याबद्दल वाद नाही आहे. पण मोदी किती घाबरणार आहेत, किती पळणार आहेत हे बघूया. जनतेला यांची सगळी पापं माहीत झालेली आहे आणि लोक यांचा त्या जिथे जातील तिथे पाठलाग करतील, लोकशाहीच्या पद्धतीनं पाठलाग करतील आणि त्यांना योग्य तो धडा शिकवतील. अंधभक्तांची ट्यावट्याव बऱ्याच प्रमाणामध्ये कमी झालेली आहे, हे आपण लक्षात घ्या. आपण लढत राहू, लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. आपण लोकशाहीसाठी लढत आहोत. स्वातंत्र्याच्या आधी अनेकांनी बलिदान केलं, आपणही वेळ आली तर बलिदानासाठी तयार असलं पाहिजे, अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.